श्रमिक मुक्ती दल यांच्यामार्फत कोल्हापूर ते चांदोली धरण भव्य लॉंग मार्च. श्रमिक मुक्ती दल यांच्यामार्फत कोल्हापूर ते चांदोली धरण भव्य लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. या लॉंग मार्च मोर्चाचा आजचा चौथा दिवस आहे. या मोर्चाने आज SANGLI जिल्ह्यात प्रवेश केला. SANGLI च्या चिकुर्डे वारणा नदीच्या पुलावर जेवण आणि विश्रांतीसाठी हे प्रकल्पग्रस्त थांबलेले होते. हे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील 6 गावे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील एक गाव असं 7 गावातील हे प्रकल्पग्रस्त नागरिक या लॉंग मार्च मोर्चात महिला व पुरुष, लहान मुले असे मिळून अंदाजे 300 जण आहेत. 2018-19च्या दरम्यान प्रकल्पग्रस्त नागरिकांचे स्थलांतर झाले होते. त्यानंतर स्थलांतर झाल्यानंतर या नागरिकांना योग्य जमीन किंवा राहण्यासाठी घरे व्यवस्थित मिळाली नसल्याने आज 26 वर्षे शासनाचा पाठपुरावा करून देखील मेटाकुटीला आल्याने काहींना जमिनी मिळाल्या नसल्याने अनेक वेळा शासनाचा पाठपुरावा करून आंदोलने करून सुद्धा वेळोवेळी आश्वासन मिळून सुद्धा पूर्तता न झाल्याने या प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आपल्या मूळ जमिनीकडे मोर्चा वळवला असल्याचं सांगितलं आहे.
आमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हातकणंगल्याचे विद्यमान खासदार धैर्यशील दादा माने यांनी आंदोलनाला भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर आम्हाला आश्वासन दिलं, मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरला येत आहेत 2-3 दिवसाच्या दौऱ्यावर, त्यावेळेला आम्ही तुमची बैठक घडवून आणतो. त्या पद्धतीने निवेदन, त्या पद्धतीने ते निवेदन त्यांच्या कार्यालयात आम्ही पोचवलं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदय कोल्हापुरातून निघून गेले, पण आमची काही भेट घडवून आणली नाही. आमचे परत नेते डॉक्टर भारत पाटणकर यांना त्यांनी फोन केला आणि फोनवर सांगितलं की जे काय तुमची बैठक लावायची आहे त्याचा मी प्रयत्न करतो, तीही बैठक लावली नाही. म्हणून परवा आम्हाला पारगाव या ठिकाणी त्यांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याकडून सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला प्रकल्पग्रस्तांना जेवण देतोय. तर त्यावेळेला आम्ही प्रकल्पग्रस्तांना विचारलं असता प्रकल्पग्रस्तांनी सांगितलं आम्हाला जेवणाची गरज नाही, आमचा शासन पातळीवर जो प्रश्न आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा आणि तिथं काय जर पाठपुरावा केला त्याची आम्हाला माहिती द्या. त्यामुळं जनतेनं जेवण नाकारलं.
माझं गाव मूळ गाव चांदे. माझं पुनर्वसन भादूरमध्ये केलं, 1 नंबर वसाहतीत. फक्त राहायला जागा. माझी मूळ गावात 100 एकर जमीन होती, पण इथं मला एक गुंठासुद्धा दिलेली नाही. मग आम्ही 26 वर्ष झालं नुसता लोकांचा रोजगार करतो, उदरनिर्वाह त्याच्यावर चालवतो. मग इथून पुढं आमची मुलं बाळं कशावर काय करणार, जगणार कशी? आत्ता आम्ही त्या त्यागामुळं आमच्या पहिल्या गावाला चाले पाय पाय निघालो आणि आमचा जमिनीचा ताबा दिल्याशिवाय आम्ही काय तिथून परत येणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.